अखिल भारतीय छावा संघटनेचा मुर्दाबाद, मुर्दाबाद! सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! अखिल भारतीय मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुर्दाबाद! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुर्दाबाद! अजित दादा गटाच्या पक्षाचा मुर्दाबाद! अजित दादा गटाच्या पक्षाचा मुर्दाबाद! सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद!
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
मध्ये अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष यांनी देशाचे आपल्या Maharashtra राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब हे संसदमध्ये रमी खेळत होते, तो व्हिडिओ व्हायरल झाला. म्हणजे शेतकऱ्यांबद्दल त्यांना कुठलीही संवेदना नाही आहे, आपुलकी नाही आहे. अशा या कृषी मंत्र्याला आपल्या पक्षातून आमदार बनवले आणि आपल्या पक्षाने मंत्री बनवले, त्याला त्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लावायचा, मंत्रिपदातून खाली वडा आणि हा पत्ता त्याच्याजवळ पत्ता दिला, तो पत्ता रमी पत्ता देऊन त्याला घरी पत्ता खेळायला लावा, असं संविधानात्मक पद्धतीने निवेदन दिलं. त्या निवेदनाचं असं वाटलं नाही की राष्ट्रवादीचे गुंडे सूरज चव्हाण हा कुत्रा, सत्तेचा माज आलेला कुत्रा, हा आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेवर त्या कार्यकर्त्यावर तुटून पडला होता, त्यांनी अमानुषपणे मारहाण केली. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या हरामखोराचा छावा संघटना निषेध करत नाही. छावा संघटना हे शेतकरीची अवलाद आहे. शेतकरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यापासून शेतकरी हे शेतीच्या वेळेस शेती करत होते आणि युद्धाच्या वेळेस आपली तलवार घेऊन आपल्या राष्ट्रासाठी बाहेर निघत होते. या अवलादीने, या गांडू अवलादीने या छावा संघटनेच्या शेतकऱ्याच्या पुत्रांना गांडू समजू नये. छावाच्या स्टाईलने सूरज चव्हाण यांना उत्तर मिळेल आणि त्याचा त्याचा धडा त्याला शिकवला जाईल, असं छावा संघटनेचा आज तुमच्या माध्यमातून इशारा देण्यात येत आहे.